नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. दरवर्षी आता तुम्हाला eKYC ही करावी लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पडताळणीसुद्धा होणार आहे आणि ही पडताळणी तुमच्या KYCच्या माध्यमातूनच होणार आहे. लाडक्या बहीण योजनेची KYC कशी करायची आहे त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण जो काही GR आहे तो आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. GRमध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूया. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र जे काही लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी म्हणजेच eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा 18 सप्टेंबर 2025चा हा GR आलेला आहे. या GRमध्ये काय काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते इथे समजून घेऊया. तर इथे पहा, प्रस्तावनामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णय भूमिका बजावून करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभाव अंमलबजावणी करण्यात येत आहे आणि सदरचा जो लाभ आहे तो DBTच्या मार्फत हा देण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आधार आर्थिक आणि इतर अनुदानाचे लाभ आणि सेवांचे लक्षण वितरण अधिनियम 2016च्या कलम 7मधील तरतुदीच्या अनुषंगाने 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार प्रमाणीकरण करेल असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी लक्षात ठेवा, दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे eKYC करायचे आहे. म्हणजेच ही eKYC दरवर्षी जून महिन्यात करावी लागणार आहे. महिला व बालविकास विभागाची सब AUA सब KUA म्हणून UIDने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची शासनाची बाब विचाराधीन होती. आता शासन परिपत्रक काय आहे ते आता इथे बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांनी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच तुम्हाला आता दरवर्षी आता eKYC करणे हे बंधनकारक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या www.ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला या पोर्टलवरती जाऊन तुमची eKYC ही करून घ्यायची आहे.
KYC कशी करायची त्याची माहितीसुद्धा इथे दिलेली आहे. आणि लक्षात ठेवा, ही KYC दरवर्षी होणार आहे आणि चालू आर्थिक वर्षात या परिक्रमाचा दिनांक 2 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजेच KYC ही 2 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करणे ही बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे तसेच योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत जून महिन्यानंतर 2 महिन्यामध्ये ही KYC करणं बंधनकारक करण्यात येणार आहे. आता ही KYC कशी करायची त्याचासुद्धा फ्लो चार्ट इथे दिलेला आहे, तर चार्ट पहा. KYC कशी करायची, पोर्टलवरती आज तरी KYC दाखवत नाही, अजून थोड्या दिवसामध्ये KYC सुरू होईल. आता ही KYC कशी करायची आहे तर इथे पहा, त्यांनी सांगितले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जे काही लाभार्थी आहेत प्रत्यक्ष KYC करण्याबाबतच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. म्हणजेच आता प्रत्येकाला eKYC करणे हे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, हा होता अत्यंत महत्त्वपूर्ण असा GR. तुम्हाला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हवे असतील तर तुम्हाला eKYC करणे हे अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.